नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इंद्राने अश्वमेधाचा अश्व चोरला. ध्रुवाच्या वंशजांपैकी एक महान सम्राटाचं नाव होतं अंग. अत्यंत धार्मिक वृत्तीचा अंग वेदांमधील एकूण एक तत्वाचं मनपूर्वक पालन करत असे. त्यामुळे देव समाधानी होते. पृथ्वीवर सर्वत्र भरभराट होत होती. अंगाची पत्नी सुनीता, तिचा पिता मृत्यू. मृत्यूचा स्वभाव विचित्र आणि विकृतीकडे झुकणारा होता. दुर्दैवाने अंगाच्या पुत्राने मृत्यूचे सगळे अवगुण घेतले. तो त्याच्या सहवासात जास्त असायचा, त्यामुळे तो खूप बिघडला होता. त्याचं नाव होतं वेना. सम्राट झाल्यानंतर राज्यात अराजक माजलं. वेदक संस्कारांना आणि तत्वांना कुठे जागा नव्हती. यज्ञावर बंदी घातली. केवळ मीच देव आहे असं घोषित करून भूलोकामध्ये फक्त माझीच पूजा झाली पाहिजे अशी सक्ती लावली. त्याचे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चालले होते. अखेर सप्तऋषींनी स्वतःला सुधार, वेदांची प्रस्थापना कर, देवांचं श्रेष्ठत्व स्वीकार, यज्ञावरची बंदी मागे घे, त्यामुळे राजा आणि प्रजा दोघेही सुखी राहतील असा सल्ला दिला. पण वेनाला स्वतःसमोर काही दिसत नव्हतं. मीच ब्रह्मांड आहे, मी श्रेष्ठ आहे, तो अहंकाराने म्हणाला. वेनाची पूर्णपणे अधोगती झाली. सप्तऋषींना कळून चुकलं, तू जीवित राहिला तर ब्रह्मांडाची घडी विस्कटेल, तू संपूर्ण विश्वाला धोकादायक आहे. ऋषींनी गवताची काडी उचलली आणि मंत्रून वेनावर फेकली. वेना तत्काळ गतप्राण झाला. पण एक प्रश्न सोडवला हे खरं होतं, पण त्यातूनच दुसरा प्रश्न उत्पन्न झाला. जुलमी सत्ताधीशापासून पृथ्वीची मुक्तता झाली, पण नवा राजा शोधायची गरज होती. वेनाला पुत्र नव्हता, त्यामुळे वारसदार नव्हता. वेनाच्या मृत शरीरामधून नव्या राजाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. ऋषींनी वेनाच्या उजव्या मांडीतून जीव निर्माण केला. एक भयंकर दिसणारा प्राणी बाहेर पडला. काळाकुट्ट रंग, वेनामधील सारं कौर्य त्याच्यामध्ये उतरलं. अत्री ऋषींनी त्याला आज्ञा केली, निषद म्हणजे खाली बस. पण तो भयानक प्राणी खाली बसण्याऐवजी वेगाने बाहेर निघून गेला. त्याला निषद हेच नाव मिळालं. वेनाच्या शरीरामधील सर्व दुर्गुण निषेधबरोबर निघून गेले आणि तो देह पवित्र झाला. आता ऋषींनी त्याच्या उजव्या दंडातून एक जीव निर्माण केला. एक युवक बाहेर पडला. त्याच्या अंगावर देदीप्यमान चिलखत होतं. त्याच्या तेजामुळे ऋषींचे डोळे दिपले. भूलोकाच्या या राजाला नाव दिलं पृथू.
पृथ्वीवर आनंदाचं वातावरण पसरलं. त्याचा राज्याभिषेक झाला. त्याच्या राज्याभिषेकासाठी प्रत्यक्ष ब्रह्मदेव आले. तेव्हा त्यांनी पृथूच्या अंगावरची जन्मखूण पाहिली. सुदर्शन चक्र सदृश्य खूण होती ती. तुमच्या राजावर विष्णूचा वरदहस्त आहे. पहिला चक्रवर्ती सम्राट होईल. चारही दिशांवर राज्य करणारा राजा होईल. निर्मात्याने अश्वमेध यज्ञ करण्याची आज्ञा दिली. राजेशाही अश्वाला भूलोकावर हवं तिकडे जाण्यासाठी मुक्त सोडायचं. तो जिथे जाईल तो सर्व प्रदेश राजाने जिंकला असं समजलं जायचं. अश्वाला अडवणाऱ्याला सम्राटाशी युद्ध करावं लागेल. इकडे इंद्राला खूप भीती वाटायला लागली. तो इंद्रलोकावर स्वारी करेल अशी भीती इंद्राला वाटायला लागली. घाबरून गेलेल्या इंद्राने एक अनपेक्षित गोष्ट केली. त्याने चक्क अश्वमेध अश्वमेधाचा अश्वच चोरला. हे समजताच देवराजाला ठार मारायची आज्ञा पृथूने दिली. पण ब्रह्माने इंद्र त्याचा पणतू असल्यामुळे त्याला क्षमा कर अशी याचना केली आणि इंद्राने अश्व परत केला. अश्वमेधाची अश्वमेध यज्ञाची सांगता झाली. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.